हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? तर आज आहे यात्रेचा दिवस आणि दुपारनंतर आम्हाला दर्शनासाठी गावामध्ये जायचं आहे मंदिरामध्ये. तर सकाळपासून थोडी गडबड होती म्हणून आज vlog उशिरा सुरू केलेला आहे. आज पुरणपोळी बनवणार आहे आई, त्यासाठी तयारी चालू आहे आईची. तुम्हाला दाखवते काय काय तयारी चालू आहे.
आमच्या गावची यात्रा या सगळी म्हणलं यात्रेला.
आता माझा छोटा भाऊ आलेला आहे. काल तर त्याला जमलं नाही, मी कालच आले होते, परंतु काल त्याची ड्युटी करून तो आज सकाळी लवकरच निघाला होता आणि आता ते पोहोचलेले आहेत. महेश आलेला आहे यात्रेला. तो माझा लहान भाऊ आहे आणि त्याची ओळख तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्येच करून दिली आहे. परंतु माझा मोठा दादा पण येणार होता यात्रेसाठी, पण त्याला काही सुट्टी भेटली नाही, कारण तो PSI आहे आणि त्यांना ड्युटी असते आणि आता सध्या इलेक्शनच्या ड्युटी वगैरे त्यांना खूप काम आहे, त्यामुळे त्याला काही सुट्टी भेटली नाही. पण तो परत आल्यानंतर मी त्याची ओळख नक्की करून देईल. वहिनी पण येतील त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देईल. त्यानंतर म्हटलं चला आज शेतात जाऊयात, कारण खूप वर्ष झालं मी शेतातच गेले नव्हते. खूप दिवस झाले जायचा विचार होता, परंतु कधी आल्यानंतर वेळच भेटत नसायचा, कारण शेत घरापासून थोडं 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळं आज वेळ होता म्हणून म्हटलं चला. महेश पण आलेला होता, तर आम्ही सगळेच आरती, मी, महेश आणि माझे वडील आम्ही सगळे शेतात फेरफटका मारायला गेलो. इथे आता त्यांनी गहू पेरलेला आहे.
एवढंच पेरलाय का?
आता सध्या थंडीच्या सीझनमध्येच गहू पेरला जातो. छान असा गहू उगून पण आलेला आहे. आणि हे आहे ऊसाचे शेत. इथे पलीकडे ना पोल्ट्रीची कंपनी आहे. आता नवीनच कंपनी चालू झालेली आहे त्यांच्या शेजारी. ऊस पण छान आलेला आहे.
दोन्ही खालच्या आणि वरच्या पलीकडच्या वरच्या बाजूला.
आणि इकडून पाणी नेलंय ना 7-8
हां.
हे सर्व शेत माझ्या वडिलांचे आहे. खूप दिवसांनी शेतात गेले, त्यामुळं लक्षातच येत नव्हतं, कारण आता फार बदल झालेला आहे. पूर्वी जेव्हा आम्ही जायचो तेव्हा खूप वेगळं होतं. आता त्याचं डेव्हलपमेंट वगैरे केल्यानंतर खूप असा बदल झाला आहे. पुढे चालत चाललो होतं तेव्हा ना नेमका चिखलामध्ये पाय फसला. मग आता इथे पाणी चालू होते का हुस असला तर तिथे पाय धुवून घेते. महेशने त्याचा व्हिडिओ शूट केलेला आहे.
निघलं.
निघालं. सेल्फी कॅमेरा घेऊन बोल ना दोन शब्द आमच्या व्हिडिओमध्ये.
महेशला म्हणलं थोडं व्लॉगमध्ये बोल, तर तो काही बोलला नाही, फक्त शूट घेतलं त्यांनी. त्यानंतर पुढे जायचे होते. पुढे पण एक क्षेत्र आहे आमच्या वडिलांचं, तिथे पण पाहायचं होतं काय चाललंय. इथे हा आमचे जे दाजी आहेत, म्हणजे माझ्या मामांचा मुलगा आहे ना, त्यांचं शेत होतं आणि छान असा ऊस होता.
मी आताच खाल्लाय, भूक लागली म्हणून.
तर ते म्हटले तुम्हाला खाण्यासाठी ऊस घेऊन जा, तर त्यांनी आम्हाला ऊस तोडून दिला.
ऊसाचा रस्ता आपला ऊस वापरत नाही रस्ता केलं कुठं नाही असा.
ऊस भारी आलाय पण.
एकच पाच लय झाला.
अजून एक का? बस झालं.
तिकडं करावं लागतं. कसला ऊस पाहिजे अजून 200 काढू का? झाड होतं.
शेत फिरून झालेलं आहे. आमचं शेत तुम्हाला कसं वाटलं? आता बराच वेळ झाला, आता आम्ही घरी जाणार आहे. बऱ्याच दिवसातून म्हणजे फार वर्षातून मी आमच्या शेतात आले. जवळजवळ लग्न झाल्यानंतर, आता लग्नाला माझ्या 13 वर्ष झाले, त्याच्यानंतर पहिल्यांदाच मी आमच्या शेतात आले, म्हणजे माझ्या वडिलांच्या शेतात आले. आता खूप सारा बदल झाला आहे इकडे, पण छान वाटलं, जुन्या आठवणी जाग्या झाल्या.
शेतातून आल्यानंतर मी ह्या महादेवाच्या मंदिरामध्ये गेले. हे तेच मंदिर आहे जे कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला थोडीशी झलक दाखवली होती. ती घराच्या साईडपासून मी ती झलक दाखवली होती. तर आता या मंदिरापाशी आलेले आहे आणि हे मंदिर अगदी नदीच्या काठावरती आहे. असं छान असं वातावरण, नदीचं पाणी वगैरे होतं आणि हे मंदिर खूप छान वाटत होतं. त्यानंतर जवळच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं, तिथेही मी गेले. तिथे नैवेद्य वगैरे ठेवले. आईने बनवून दिले होते. आज यात्रा होती गावामध्ये, त्यामुळे सर्व देवांना नैवेद्य दाखवले होते. तर नैवेद्य घेऊन देवाला दाखवले आणि आरती वगैरे करून तिथून दर्शन घेऊन आले. त्यानंतर आम्हाला गावात पण जायचे होते. हे सुद्धा मंदिर अतिशय छान आणि सुंदर होते, अगदी टुमटुमीत. आत्ताच या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. इथले लोक काकडा वगैरे किंवा हरिपाठ वगैरे म्हणायला येत असतात. फायनली आता आम्ही गेलेलो आहोत गावात दर्शनासाठी. हे पहा, इथे यात्रा भरलेली आहे. खूप असं छान वातावरण आहे यात्रेचं.
तर ह्या माझ्या मावस बहिणी आहेत.
हा, पूनमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
ही आहे माझी मावशी, ती गावातच राहते. देवाचे दर्शन वगैरे घेतले आणि मग थोडा वेळ यात्रेमध्ये इकडे तिकडे फिरलो. काही वस्तू आईला घ्यायच्या होत्या, त्या तिने घेतल्या. त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर जेवण वगैरे केले आणि आजचा व्लॉग इथेच एंड करते. तर माझा व्लॉग कसा वाटला हे तुम्ही मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले का? नसेल केले तर लवकर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.